Hello friends, pregnancy week by week सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर प्रेग्नन्सीच्या बाराव्या आठवड्यापर्यंत आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत. प्रेग्नन्सीच्या बाराव्या आठवड्यामध्ये तुमच्या शरीरामध्ये काय बदल होतील, बाळाच्या शरीरामध्ये काय बदल होतील, बाळाची वाढ आणि विकास कसा असेल, यानंतर प्रेग्नन्सीच्या बारा आठवड्यामध्ये तुम्हाला काय काळजी घेणे आवश्यक आहे, यानंतर महत्त्वाच्या टिप्स काय असतील ते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा तरच ही माहिती तुम्हाला समजेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आता आपण जाणून घेऊया तुमच्या बाळाच्या शरीरामध्ये काय बदल होतील. तर बाळाची साईज ही साधारणतः बारा आठवड्यामध्ये सहा सेंटीमीटर म्हणजेच एका प्लम फळा इतकी झालेली असेल. यानंतर बाळाचे वजन हे अठरा ग्राम इतके साधारणतः झालेले असेल. यानंतर बाळ हे आता पूर्णपणे तयार झालेले असेल. बाळाने गर्भाशयाचा आतला भाग पूर्णपणे आता व्यापलेला असेल. बाळाची किडनी देखील आता काम करायला सुरुवात करेल. यानंतर बाळाची पचनसंस्था देखील आता प्रॅक्टिस करत असेल. श्वसनसंस्था ही देखील आता बाळाची प्रॅक्टिस करायला लागलेली असेल. यानंतर बाळ आता गर्भाशयातील ॲम्निओटिक फ्लुइड पित असेल आणि युरिन पास करत असेल. यानंतर बाळाने आतमध्ये आजूबाजूला स्वतःच्या हालचाल करायला सुरुवात केलेली असेल. यानंतर बाळाचे अवयव, हाडे, हातपाय यांचा आता विकास त्यांच्या जागी व्हायला सुरुवात झालेली असेल. यानंतर बाळ आता हातपाय ताणणे, आळस देणे यासारख्या ॲक्टिव्हिटी करायला सुरुवात करेल. बाळाची मागील चार आठवड्यांच्या डबल साईज आता झालेली असेल. यानंतर बाळाच्या हृदयाचे ठोके आता स्पष्टपणे सोनोग्राफी मशीनद्वारे ऐकू येऊ लागतील. हे बाराव्या आठवड्यामध्ये तुमच्या बाळामध्ये बदल दिसून येतील आणि वाढ देखील बाळामध्ये झालेली असेल. चला चला तर आता आपण बघूया तुमच्या शरीरामध्ये काय बदल होतील. तुम्ही प्रेग्नन्सीच्या बारा आठवड्यापर्यंत येऊन पोहोचता तेव्हा तुम्हाला मॉर्निंग सिकनेसचा त्रास हा थोड्याफार प्रमाणात कमी झालेला असेल. यानंतर तुमचे गर्भाशय आता शिफ्ट व्हायला लागले असेल. शिफ्ट व्हायला लागले असेल म्हणजेच त्याचा आकार आता वाढत आहे, त्यामुळे त्याच्या मूळ जागेपासून ते आता वरती सरकायला लागलेले असेल. त्यामुळे मूत्राशयावर पडणारा ताण हा कमी झालेला असेल. तर बारा आठवड्यामध्ये तुम्हाला थोडासा जो थकवा आलेला होता तो आता थोडा कमी होईल आणि थोडेसे एनर्जी आल्यासारखे वाटेल. यानंतर चेहऱ्यावर आणि मानेवरती डार्क पॅच तयार व्हायला लागेल. यानंतर बेंबीच्या खाली एक डार्क लाईन तयार व्हायला लागली असेल, त्यालाच लिनिया नायग्रा असे म्हणतात. तर हे हार्मोनल बदलांमुळे होतं. आपण पाहूया बाराव्या आठवड्यामध्ये तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे. तर तुम्हाला जे तुमचे रुटीन चेकअप आहे ते करायचे आहे. डॉक्टर तुम्हाला जे सांगतील डायग्नोस्टिक टेस्ट किंवा स्क्रीनिंग टेस्ट ते तुम्हाला करायचे आहेत. तर डायग्नोस्टिक आणि स्क्रीनिंग टेस्ट ह्या बारा आठवड्यानंतर करणे गरजेचे असते.
तर बारा आठवड्यानंतर स्क्रीनिंग टेस्टमध्ये एन टी स्कॅन हा सोनोग्राफी मशीनद्वारे केला जातो, नक्कल ट्रान्सलुसन्सी स्कॅन. तर यामध्ये बाळाच्या नाकाच्या हाडाचा साईज मोजली जाते. यावरून अनुवंशिक आजाराचे निदान यामध्ये केले जाते, जसे डाऊन सिंड्रोम. यानंतर N I P T non invasive prenatal test, यामध्ये अनुवंशिक आजारांची तपासणी केली जाते, जसे डी एन ए स्टडी व क्रोमोझोमल स्टडी यामध्ये केला जातो. ही एक रक्ताची तपासणी असते. यानंतर C V S chorionic villus sampling test, ही प्लॅसेंटाचा सेल यामध्ये अभ्यास केला जातो. तर हा प्लॅसेंटाचा सेल एका छोट्याशा निडलद्वारे कलेक्ट केला जातो व त्याच्या तपासणीतून बाळामधील अनुवंशिक आजार जसे Down syndrome, Edward syndrome, Patau syndrome यासारखे अनुवंशिक आजार बाळामध्ये आहे किंवा नाही याच्या निदानासाठी ही तपासणी केली जाते. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओची माहिती. तर नक्कीच आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.